पाहुणे घरी आल्यावर जसे होतात वारुळी, तशी सुचते चारोळी. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे चारोळी. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. चारोळी. जेव्हा म्हणते करायची आता चारोळी, जेव्हा म्हणते करायची आता चारोळी, पण आठवतच नाही तोळी. पण जेव्हा आठवते आईच्या हातची पुरणपोळी, जेव्हा आठवतात आजीची औषधे गोळी, जेव्हा आठवते गावाकडची लाकडाची मोळी, तेव्हा आपोआप सुचतात ओळी, मग तयार होते चारोळी. जसे पाहुणे घरी आल्यावर जसे होतात वारोळी, तसे सुचते ही चारोळी. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.